ग्रेस लेडीज ग्लोबल अकॅडमी या आंतरराष्ट्रीय संस्थेतर्फे रिता शेटीया यांना मानद डॉक्टरेट पदवी प्रदान आणि राजदूतपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सिंगापूरमधील ग्रेस लेडीज ही संस्था आणि ग्रेस लेडीज ग्लोबलअकॅडमी इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने रिता इंडिया फाउंडेशनच्या संस्थापिका रिता शेटीया यांना त्यांच्या सामाजिक कार्यासाठी त्यांना ऑनरेबल डॉक्टरेट ही पदवी प्रदान करण्यात आली आहे. भारतातील पुण्यासाठी ग्रेस लेडीज ग्लोबलअकॅडमी संस्थेच्या राजदूतपदी ही रीता शेटिया यांना नियुक्त करण्यात आलंय. ग्रेस लेडीज ग्लोबल अकॅडमी ही महिला सक्षमीकरण आणि महिलांसाठी विविध कार्यशाळा आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर महिलांना एक प्लॅटफॉर्म देण्याचं काम करते. रीता शेटिया या महिला सक्षमीकरण आणि सामाजिक कार्यात सक्रिय असल्याने ग्रेस लेडीजच्या संस्थापिका सोना पांडे यांनी त्यांची निवड ग्रेस लेडीज या भारतातील पुण्यासाठी राजदूतपदी केली आहे. चला तर जाणून घेऊयात या ग्रेस लेडीज या संस्थेविषयी.
नमस्कार, मी रिता शेटिया, रिता इंडिया फाउंडेशनची संस्थापिका आणि ग्रेस लेडीज अ, अकॅडमी सिंगापूर या अकॅडमीची मी अँबॅसिडर आहे. इंडिया आणि पुणे, पुण्यामध्ये माझं स्पेशली ग्रेस लेडीजचं काम चालू आहे. अ, नुकतंच ग्रेस लेडीज अ, या ऑर्गनायझेशननी मला ॲज अ अँबॅसिडर म्हणून नियुक्त केलेलं आहे. ही जी ऑर्गनायझेशन आहे अ, सिंगापूरमधील, ही ऑर्गनायझेशन महिला सक्षमीकरण आणि महिलांसाठी विविध प्रकारचे अ, कार्यक्रम करत असते. ग्लोबल स्तरावर ही ऑर्गनायझेशन कार्यरत आहे. या ऑर्गनायझेशनच्या अंतर्गत अ, महिलांना ऑनररी डॉक्टरेट दिली जाते. जर तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं कार्य केलेलं असेल तर तुम्हाला ऑनररी डॉक्टरेट असेल, मास्टरचं सर्टिफिकेट आहे. त्याचबरोबर विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या जा- जातात. त्यामध्ये फॅशन शो असेल, ब्युटी कॉन्टेस्ट असेल, महिलांमध्ये जर काही अ, चांगलं स्किल असेल, फूड कुकिंग कॉम्पिटिशन ते घेतात आणि अ, हे अ, मोठ्या स्तरावर, एक जागतिक स्तरावरती महिलांना हा मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम अ, ग्रेस लेडीज ऑर्गनायझेशन करत आहे. ऑर्गनायझेशनच्या ज्या संस्थापिका आहे सोना अ, मॅडम यांचा एकच उद्देश आहे की महिलांच्या सक्षमीकरणाचं जे काम अ, त्या करत आहेत, जे कार्य त्या करत आहेत, ते त्यांना फक्त सिंगापूरमध्ये अ, सीमित नाही करायचं आहे, तर ते ऑल ओव्हर गो ग्लोबल वर्ल्डमध्ये अ, त्यांना स्प्रेड करायचं आहे आणि त्यासाठीच त्यांनी विविध देशामधील महिलांना ॲज अ अँबॅसिडर म्हणून नियुक्त केलेलं आहे. तर नुकतीच माझी ॲज अ अँबॅसिडर म्हणून अ, नियुक्ती झाली आहे. इंडियाला मी रिप्रेझेंट करते आहे अ, त्यामधून. सो मी प्रत्येक महिलांना आव्हान करेल की ज्या महिलांमध्ये एक अ, चांगलं स्किल आहे, अ, काहीतरी लिहिण्याची त्यांना त्यांच्या त्यांना जर आवड असेल तर त्या त्यांचे लेख या वेबसाईटवरती प्रसिद्ध करू शकतायत. परत अ, ज्यांच्यामध्ये अ, ज्यांनी काही वेगवेगळं कार्य जर केलेलं असेल तर त्या कार्यासाठी त्यांना ऑनररी डॉक्टरेट दिली जाते. सो जर तुम्हाला ग्रेस लेडीज या ऑर्गनायझेशनविषयी काही जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही माझ्याशी संपर्क साधा. धन्यवाद.
I'm sure you all will be agreed that for a woman, it is very important to give a value to herself and to create her own identity in her own passionate skill. So the question is, what is the best way to spread her wings? Here, the Grace Ladies Organization comes in the picture, which is the complete platform for a woman to make herself strong and successful, not only on national, even on international level. Let me introduce myself. I am Professor Doctor Sona Pandey from North Carolina, U S A. I am a global entrepreneur and a certified international business coach. I am the founder and owner of Grace Ladies Organization, Singapore, India, and U S A. Today, I'm really glad to introduce about the Grace Ladies here with all of you. I'm really thankful to Doctor Rita Shetia to provide me this opportunity. I started Grace Ladies Organization in two thousand nine in Singapore. I initiated it with only five women, and now we have ten thousand plus women network in all over the world. Grace Ladies has already completed its thirteen year journey successfully with the tremendous and extraordinary work on women empowerment, women self-employment, and women self-recognition across the world. Grace Ladies Global Academy is the world's first academy to provide the valuable certificate to women in non-academic passionate skills. We are providing the various global opportunities to women through Grace Ladies Global Academy, Grace Ladies Global Book of Records, Grace Ladies Global Club, Grace Ladies Global Girls Wing, Grace Ladies Online Self-Employment School, Grace Ladies Random Thoughts Diary, Grace Ladies Online Events, Women Fundamental Rights Forum, and Global Accreditation Association. That's why I'm saying it's a complete platform for a woman to make herself strong and successful. To explore more about us, you can visit our website, that is the grace ladies dot com. You can join our Grace Ladies pages on Facebook, Instagram, or LinkedIn. In the end, I would like to say nothing is impossible for a woman, just she needs a right direction. So do not forget to connect with us and to create your global identity with us. Thank you so much.
मेरा नाम प्रीति प्रजापति है, मैं उत्तराखंड से हूँ और मुझे ये अवसर प्रदान करने के लिए आपका दिल से आभार। मैं Grace Ladies Global Girls Wing की नेशनल एम्बेसडर हूँ और ग्रेस लेडीज़ ऑर्गेनाइजेशन के साथ काफ़ी समय से काम कर रही हूँ। ग्रेस लेडीज़ ग्लोबल ऑर्गेनाइजेशन जो कि सिंगापुर में स्थित है और एक ग्लोबल ऑर्गेनाइजेशन है जो कि महिलाओं और लड़कियों को सशक्त बनाने के लिए काम कर रही है। ग्रेस लेडीज़ ऑर्गेनाइजेशन एक ऑनलाइन ऑर्गेनाइजेशन है जो कि महिलाओं और लड़कियों को आगे बढ़ाने के लिए, उनको आत्मनिर्भर बनाने के लिए और उन्हें सशक्त बनाने के लिए काम कर रही है। यह संस्था महिलाओं और लड़कियों को उनके पैशनेट स्किल में कार्य करने के लिए आर्थिक और शैक्षिक दोनों ही तरीके से उन्हें सपोर्ट कर रही है। इस संस्था की सभी मीटिंग्स व सेमिनार्स ऑनलाइन स्तर पर ही आयोजित किए जाते हैं। वैसे तो ग्रेस लेडीज़ में अन्य कई अपॉर्चुनिटीज़ और भी हैं, लेकिन जिससे मैं सबसे ज़्यादा प्रभावित हुई हूँ वो है ग्रेस लेडीज़ ग्लोबलअकैडमी, जो कि महिलाओं और लड़कियों को उनके पैशनेट स्किल में honorary doctorate, honorary certificates and degrees प्रदान कर रही है। मेरा ग्रेस लेडीज़ ग्लोबल ऑर्गेनाइजेशन के साथ बहुत ही अच्छा अनुभव रहा है और जो ग्रेस लेडीज़ की ऑनर हैं सोना पांडे मैम, वो बहुत सी महिलाओं को प्रोत्साहित कर रही हैं। मैं मानती हूँ कि लड़कियाँ और महिलाएं दोनों ही अपने अपने क्षेत्र में आगे बढ़ रही हैं, समाज का नाम रोशन कर रही हैं, जो कि एक बहुत ही अच्छा उदाहरण होता है। जैसे कि मैंने भी ग्रेस लेडीज़ ऑर्गेनाइजेशन के साथ जुड़कर अपनी एक अलग पहचान बनाई है और मैं ये चाहती हूँ कि ग्रेस लेडीज़ के साथ और भी महिलाएं जुड़ें और जो गर्ल्स हैं, लड़कियां हैं, वो भी अपने अपने सपनों को एक नई उड़ान दें। अंत में अपनी वाणी को विराम देते हुए मैं कुछ पंक्तियाँ कहना चाहूँगी जो कि इस प्रकार हैं। नारी ही शक्ति है नर की, नारी ही शोभा है घर की, जो उसे उचित सम्मान मिले, घर में खुशियों के फूल खिले। धन्यवाद।
प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, पुणे.